मंडळी, केरळच्या wayanadमध्ये 29-30 जुलैच्या रात्री तुफान पाऊस झाला आणि परिणामी तिथं भयंकर लँडस्लाईड म्हणजेच भूस्खलन झालं. त्यात शेकडो घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली आणि जवळपास 365 पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडले, तर अजूनही 206 लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली सापडली असल्याचं बोललं जात आहे. सध्या तिथली परिस्थिती खूप गंभीर आहे आणि लोकांचा आक्रोश पाहून सर्वांचं काळीज तिळतिळ तुटत आहे. पण अशातच काल केरळचे Superstar mohanlal देवदूत बनून तिथं पोहोचले आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन थोड्या काळासाठी का होईना कमी झालं. त्यांनी तिथं येऊन मदत करणाऱ्या जवानांचं कौतुक केलं आणि आपत्तीग्रस्त लोकांना 3 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. त्याउपर स्वतः जवानांसोबत मिळून मदत कार्यालाही हातभार लावला. त्यामुळे सध्या देशभरात त्यांचं खूप कौतुक होत आहे. पण मंडळी, mohanlal हे काय साधे सुद्धा ऍक्टर नाहीत बरं का. पब्लिक त्यांच्यासाठी अक्षरशः वेड आहे. त्यांचा केरळच्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीसह साऊथच्या तमिळ, तेलुगू, कन्नड या तिन्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये मोठा दबदबा आहे. पण तो कशामुळं, काय आहेत त्यांच्याबद्दलच्या काही खास गोष्टी, हेच आपण या व्हिडिओच्या आधारे जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, mohanlalचं अभिनय क्षेत्रातलं योगदान पाहून त्यांना भारत सरकारच्या 122 टेरिटोरियल आर्मीनं लेफ्टनंट कर्नल पद बहाल केलंय आणि त्याच पदाची जबाबदारी म्हणून काल Superstar mohanlal wayanadमध्ये लोकांची मदत करण्यासाठी पोहोचले. सुरुवातीला त्यांनी लँडस्लाईडमुळे प्रभावित झालेल्या भागांचा दौरा केला, तेव्हा ते आर्मीची वर्दी घालून आलेले दिसले. पुढे त्यांनी जवानांच्या खांद्याला खांदा लावून मदत कार्याला हातभार लावला. पुढे मदत कार्यासोबतच त्यांनी 3 कोटी रुपयांची आर्थिक मदतही जाहीर केली आणि मुंदक्कई शाळा पुन्हा उभी करणार असल्याचं सांगितलं. mohanlal यांनी सोशल मीडियावर तिथल्या विध्वंसाचे फोटो अपलोड करून असं कॅप्शन लिहिलंय की wayanadमध्ये झालेला विध्वंस ही एक खोल जखम आहे आणि त्याचा घाव भरायला खूप वेळ लागेल. तसंच मदत कार्यात जुंपलेल्या सैनिकांना पाहून इमोशनल झालेल्या mohanlal यांनी पुढे असं लिहिलंय की सैनिक आणि बचाव पथकांचे धाडसी प्रयत्न पाहून मन खूप भावूक झालं. त्यांचं निस्वार्थ समर्पण पाहून आशेचा किरण वाटतो. आपण एकत्रितपणे पुनर्बांधणी करू, सगळं चांगलं करू आणि मजबूत होऊ. mohanlal यांनी पुढाकार घेतल्यानंतर तेलुगू सुपरस्टार अल्लू अर्जुननं 25 लाख, ज्योतिका कार्ती आणि सूर्यानं प्रत्येकी 50 लाख आणि रश्मिका मंदानानं 10 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. मंडळी, तसं तर साऊथमध्ये असं चित्र खूप वेळा दिसतं. तिथले बऱ्यापैकी हिरो संकटात असताना लोकांची मदत करताना दिसतात आणि म्हणूनच त्यांचे फॅन्स त्यांच्याबद्दल लॉयल असतात. पण त्यासाठी हिरो देखील खूप मेहनत घेत असतात. दरम्यान मल्याळम फिल्म इंडस्ट्रीचे Superstar mohanlal यांची पण लाईफ स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. केरळच्या एलनथूरमध्ये जन्मलेल्या mohanlal यांची 21 मे 1960 ही जन्मतारीख. आज त्यांचं वय 64 वर्ष असून त्यांनी त्यांच्या 40 वर्षांच्या ऍक्टिंग करिअरमध्ये 400 पेक्षा जास्त फिल्म्समध्ये काम केलंय.
आणि विशेष म्हणजे त्यांचे सगळे सिनेमे सुपरहिट झालेले आहेत. मंडळी, mohanlal यांचे वडील विश्वनाथन नायर हे मोठे वकील होते, त्यामुळे त्यांच्या मुलांनी खूप शिकावं अशी त्यांची इच्छा होती. पण mohanlal यांचा लहानपणापासून कलाक्षेत्राकडे ओढा होता. तरी त्यांनी वडिलांच्या इच्छेखातर तिरुअनंतपुरमच्या महात्मा गांधी महाविद्यालयातून वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केली. mohanlal हे नामांकित कुस्तीपटूही राहिलेले आहेत. 1977 1978 दरम्यान ते केरळ राज्याचे कुस्ती चॅम्पियन राहिले होते. पुढे ऍक्टिंगच्या आवडीमुळं त्यांनी कुस्तीला रामराम ठोकून वयाच्या 18व्या वर्षी सिने इंडस्ट्रीत प्रवेश केला. सुरुवातीला mohanlal नाटकात काम करायचे, पुढे मग त्यांनी सिनेमात त्यांचं नशीब आजमावलं. आज ते खूप मोठे स्टार आहेत. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, 1978 साली त्यांनी थिरानोत्तम फिल्म पासून त्यांच्या फिल्मी करिअरला सुरुवात केली होती. पण गंमत म्हणजे तो चित्रपट 25 वर्ष रखडला होता. त्या सिनेमात mohanlal यांनी मतिमंद नोकर कुट्टप्पनची भूमिका साकारली होती, पण सेन्सॉरशिपच्या अडचणींमुळे त्याला रिलीज व्हायला 25 वर्ष लागली. दरम्यान 1980ला त्यांनी जो दुसरा सिनेमा केला मंजिल विरांजा पोक्का नावाचा, त्यात त्यांना चक्क विलनचा रोल मिळाला. पण तो रोल सुद्धा त्यांनी वाजवला आणि सबंध केरळमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली. पिक्चर पण ब्लॉकबस्टर हिट झाला. त्या सिनेमाच्या यशानंतर mohanlal यांनी लागोपाठ 25 सिनेमात विलनचा रोल केला. संध्याक्कू विरंजा पू आणि कुईलिन थेडी या चित्रपटांमधील त्यांच्या नकारात्मक भूमिका तुफान गाजल्या. पण तोपर्यंत mohanlal यांना हिरोच्या भूमिका हव्यात असं वाटू लागलं होतं. दरम्यान त्या विलनच्या टॅगमधून बाहेर पडण्यासाठी त्यांनी हलक्या फुलक्या भूमिका करायला सुरुवात केली. पुढे प्रसिद्ध चित्रपट निर्माते प्रियदर्शन, जे की हलके फुलके कॉमेडी सिनेमे बनवण्यासाठी प्रसिद्ध आहेत, त्यांनी mohanlal यांना घेऊन पुचा कोरू मुकुत्ती नावाचा कॉमेडी सिनेमा काढला आणि तो बेकार हिट झाला. त्यानंतर mohanlal आणि प्रियदर्शनची छान बॉन्डिंग झाली आणि mohanlal यांनी प्रियदर्शन सोबत तब्बल 44 सिनेमात काम केलं. एक काळ तर असा होता की दर 15 दिवसांनी mohanlal यांचा सिनेमा रिलीज व्हायचा. 1983 मध्ये त्यांनी 25हून अधिक वेगवेगळ्या सिनेमात काम केलं. काही सिनेमातली त्यांची डॉनची भूमिका प्रचंड गाजली. 1986च्या सुमारास mohanlal त्यांच्या करिअरच्या टॉपवर होते. त्या एका वर्षात त्यांचे 34 चित्रपट प्रदर्शित झाले होते आणि ते आजही एक मोठं रेकॉर्ड मानलं जातं. तुम्हाला माहिती नसेल की ऐश्वर्या रायनं mohanlal यांच्यासोबत इरुवर सिनेमा करूनच तिच्या अभिनय करिअरची सुरुवात केली आहे. सध्याच्या घडीला त्यांचे हिट सिनेमे किंवा स्टारडम बद्दल बोलणं म्हणजे त्यांच्या अभिनयाची चेष्टा करण्यासारखी होईल, कारण IMDbनं स्वतः त्यांना जगातल्या टॉप ऍक्टर्सच्या यादीत 7व्या नंबरला ठेवलाय. अगदी बच्चन, डी कॅप्रिओ, मॉर्गन फ्रीमन सारखे अभिनेते त्यांच्या खालच्या नंबरला येतात. स्वतः अमिताभ बच्चन देखील mohanlal यांच्या अभिनयाचे चाहते आहेत. मग बघा, त्यामुळे सध्याच्या घडीचे त्यांचे सुपरहिट सिनेमे पाहायचे असतील तर तुम्ही तुमच्या परीनं गुगलची किंवा युट्यूबची मदत घ्या. त्याबद्दल जास्त काही सांगत नाही. असो, 80-90च्या दशकात mohanlal यांचं स्टारडम पीक पॉइंटला होतं. सगळे त्यांचं कौतुक करायचे, विशेषतः मुली त्यांच्यासाठी वेडा झाल्या होत्या.
त्यात सुचित्रा नावाची एक चाहती होती. तिनं mohanlal यांना भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले. सुरुवातीला mohanlal तिला एका सामान्य चाहत्याप्रमाणे वागत होते, पण 2-3 भेटीनंतर ते सुद्धा सुचित्राचं प्रेम पाहून भारावून गेले. दरम्यान सुचित्राला mohanlal यांच्याशी लग्न करायचं होतं, पण घरच्यांची भीती होती. एके दिवशी सुचित्राच्या मावशी mohanlalच्या वडिलांना भेटल्या आणि त्यांच्या लग्नाबद्दल बोलल्या. दरम्यान दोघांच्याही कुटुंबियांनी होकार दिला, पण कुंडली जुळली पाहिजे अशी अट ठेवली. दुर्दैवानं कुंडली जुळली नाही आणि घरच्यांनी त्यांना नातं तोडायला सांगितलं. mohanlal नातं विसरून सुद्धा गेले, पण सुचित्राला ते मान्य नव्हतं. तिनं 2 वर्ष mohanlalची वाट पाहिली आणि एक दिवस mohanlal कुंडली न जुळवता तिच्याशी लग्न करायला तयार झाले. पुढे त्यांचं लग्न झालं आणि त्यांना 1988 साली प्रणव आणि विस्मया नावाची मुलं देखील झाली. मंडळी, mohanlal हे केरळचे मिस्टर परफेक्शनिस्ट ऍक्टर म्हणूनही ओळखले जातात, कारण कुठलाही रोल करताना त्यासाठी लागणारे स्टंट सुद्धा ते स्वतःच करतात. एकदा जादूगाराच्या भूमिकेत बर्निंग इल्युजन नावाचा स्टंट करण्यासाठी त्यांनी जादूगार गोपीनाथ मुथुकुड यांच्याकडून 18 महिन्यांचं ट्रेनिंग सुद्धा घेतलं होतं. mohanlal यांनी कंपनी, आग आणि तेज यासारख्या काही हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलंय. सध्या त्यांचा प्रत्येक सिनेमा हिंदी डब केला जातो. दरम्यान त्यांच्या अनेक साऊथ सिनेमांचे इकडे रिमेकही करण्यात आलेत. देवगणचे दृश्यम 1 आणि 2 हे सुद्धा mohanlal यांच्या मल्याळम सिनेमांची कॉपी आहे. मंडळी, mohanlal यांना 2001 साली भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलंय. ते एकमेव असे अभिनेते आहेत ज्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या श्रेणीमध्ये सर्वाधिक 9 वेळा राष्ट्रीय पुरस्कारासाठी नामांकन आणि 5 वेळा राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला आहे. 2009 साली भारतीय लष्करानं mohanlal यांना लेफ्टनंट कर्नल पद बहाल केलं. अभिनयासोबतच mohanlal यांनी तायक्वांदोची देखील आवड जपली आहे आणि म्हणून 2012 साली जागतिक तायक्वांदोने त्यांना ब्लॅक बेल्ट देऊन सन्मानित केलंय. mohanlal लक्झरी लाईफस्टाईलसाठी ओळखले जातात. mohanlal यांचा दुबईतील बुर्ज खलिफा बिल्डिंगमध्ये 29व्या मजल्यावर फ्लॅट आहे. तसंच त्यांच्याकडं मर्सिडीज बेन्झ, BMW, Jaguar आणि रेंज रोवर यासारख्या अनेक गाड्या देखील आहेत. आणि हे सगळं त्यांनी त्यांच्या फक्त पिक्चरमध्ये काम करून कमवलंय असा तुमचा समज असेल तर थांबा. mohanlal यांची केरळ आणि दुबईमध्ये mohanlal टेस्ट बड्स नावाची रेस्टॉरंट चेन तर मसाला पॅकिंगचा खूप मोठा बिझनेस आहे. त्यातून त्यांना इतका अफाट पैसा मिळतो की लोक त्यांना साऊथचे अंबानी म्हणून ओळखतात. त्यासोबतच मॅक्स लॅब सिनेमा आणि एंटरटेनमेंट नावाची त्यांची चित्रपट वितरण कंपनी देखील आहे. नुकतंच त्यांनी त्रिवेंद्रममध्ये विस्मया मॅक्स नावाचा फिल्म पोस्ट प्रोडक्शन स्टुडिओही सुरू केला आहे. एका रिपोर्ट्सनुसार त्यांची एकूण संपत्ती 500 कोटी रुपयांच्या घरात आहे.
पण इतकं सगळं असूनही डाऊन टू अर्थ राहणारा अभिनेता म्हणून mohanlal यांची ओळख आहे. तुम्हाला त्यांच्याबद्दलच्या या खास गोष्टी ऐकून काय वाटलं? त्यांच्याकडून बॉलिवूडवाल्यांनी काय धडे घेतले पाहिजेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अजून माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.